श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते याच्याबद्दल आपण आज थोडी एक मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. एका गावात एक श्रीमंत कुटुंब राहत असे. नवरा बायको भरपूर दानधर्म करायचे, पण त्यांचा मुलगा देवधर्म काही करत नव्हता. लहान होता तेव्हाही त्याने काही केले नाही आणि तो लहान असल्यामुळे ते तेव्हा त्यांना काही वाटले नाही. पण जसा मोठा झाला तशी घर घरच्यांची चिं चिंता वाढली आणि त्यांना चिंता वाटू लागली की याचे पुढे कसे होणार, हा तर देवाचं काहीच करत नाही. एकदा एका गावात एक साधू येतात. त्यांना हे कुटुंबीय विनंती करतात, एकदा तरी त्यांच्या मुखातून श्री गुरुदत्त नाम येऊ दे. साधू महाराज खूप वेळा विचार करून त्यांना म्हणतात, मी सांगेल तेव्हा त्याला माझ्याकडे घेऊन या, मी त्याच्याकडून दत्तगुरूंचे नाव वदवून घेईल. ठरलेल्या दिवशी ते कुटुंबीय त्यांच्या मुलाला घेऊन साधू महाराजांकडे जातात. मुलगा त्यांना उलट प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदेव म्हण गुरुदेव दत्त म्हटले तर काय होईल? मुलाच्या तोंडून दत्तगुरूंचे नाव आले हे बघून घरच्यांच्या घरच्यांचा आनंद हो आनंद आनंद तर होताच आणि ते निघून जातात. कालांतराने वयोमानाने त्या मुलाचे निधन होते आणि तो यम धर्मापुढे उभा असतो. तेव्हा तो यमाला म्हणतो, तुम्हाला जी काही शिक्षा द्यायची असेल द्या, पण आधी माझ्या प्रश्नाचे उत्तर द्या. यम म्हणाले मग यम विचारतो, काय प्रश्न आहे तुझा? मुलगा म्हणतो, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हणा म्हटले की काय होते? असं असा प्रश्न त्या मुलाने यम यांना विचारला. यम म्हणाले, मला दत्तगुरूंबद्दल माहिती आहे, पण एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटले की काय होते हे मला माहिती मला नाही सांगता येणार. यासाठी आपण ब्रह्मदेवाकडे जाऊ, तेच ह्या प्रश्नांचे उत्तर देतील. मुलगा, मी ब्रह्मदेवाकडे येईल, पण माझ्या मला माझ्या प्रश्नांची उत्तरं आली नाहीत, म्हणून तुम्ही मला पालखीमध्ये बसून ब्रह्मदेवाकडे घेऊन जायचे. त्या पालखीचे भोई तुम्ही होणार. यमदेव तयार होतात. दोघे ब्रह्मदेवाकडे जातात. ब्रह्मदेवाला पण तोच प्रश्न विचारला जातो. ब्रह्मदेव देवाला पण याचे उत्तर माहीत नसते. मग ते म्हणतात, आपण भगवान श्री विष्णूंकडे जाऊया, त्यांना हा प्रश्न विचारू. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझ्या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आले नाही, म्हणून तुम्ही पण पालखीचे भोई तुम्ही होणार. यमदेवाने यमदेव तयार होतात. दोघेही ब्रह्मदेवाकडे जातात. ब्रह्मदेवाला पण तोच प्रश्न विचारला जातो. ब्रह्मदेवाला पण उत्तर माहीत नसते. मग ते म्हणतात, आपण भगवान विष्णूंकडे जाऊ, त्यांना हा प्रश्न विचारू. तेव्हा तो मुलगा म्हणतो, माझ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आले नाही, म्हणून तुम्ही पण पालखीचे भोई होणार. ब्रह्मदेव तयार होतात. असे तिघे ते भगवान विष्णूंकडे जातात. भगवान विष्णू भगवान विष्णूंना तोच प्रश्न विचारतात की एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं तर काय होईल? विष्णू उत्तर देतात, दत्तगुरूबद्दल मला माहीत नाही, पण खूप माहीत नाही, पण एकदा गुरुदेव दत्त म्हटलं की काय होते हे मला पण सांगता येणार नाही. आपण भगवान शिवांकडे जाऊ, त्यांना नक्की माहिती असेल. आता पालखीचे दोन भुई झाले असतात. मुलगा विष्णूंना म्हणतो, तुम्हाला माझ्या प्रश्नाचे उत्तर आले नाही म्हणून तुम्ही आता पंख घेऊन मला हवा घालणार. असे करत ते भगवान शिवांकडे पोहोचतात. भगवान शिवांना पण याच प्रश्न प्रश्नाचे उत्तर येत नाही, म्हणून ते म्हणतात आपण हा प्रश्न स्वतः गु गुरुदेव दत्तांनाच विचारू. असे म्हणून सगळे दत्तगुरूंकडे येतात. श्री गुरुदेव दत्तांना बघून मुलगा पालखीतून खाली उतरतो आणि दत्तगुरूंना प्रश्न विचारतो, एकदा श्री गुरुदत्त म्हटले की काय होते असा माझा प्रश्न आहे. तेव्हा गुरुदेव त्यांच्याकडे बघून हसतात आणि सांगतात, एकदा श्री गुरुदेव दत्त म्हटलं की काय होते हा प्रश्न घेऊन तू आयुष्यभर बेचैन राहिलास आणि नकळतपणे कितीतरी वेळा माझे नाव घेतले. त्याने काय होते हा हे तर तुला बघायचे असेल तर बघ. तू नाम घेत राहिलास म्हणून प्रत्यक्ष यम, ब्रह्म, विष्णू आणि शिव हे तुला जन्म मरणाच्या फेऱ्यातून काढून माझ्या पायापाशी घेऊन आले. तू ह्या सगळ्यातून मुक्त झाला, आता कायम माझ्या चरणाजवळ राहशील. हेच ते फळ एकदा श्री गुरुदेव म्हटले की मिळते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर आजचे हा व्हिडिओ, ही कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.